फुटल्याची परिस्थिती आहे. पूर्ण जे पीक होतं ते पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे, नष्ट झालं.
तर आमच्या माहितीप्रमाणे आतापर्यंत जवळपास चौतीस ते छत्तीस लाख हेक्टर शेती पूर्ण उद्ध्वस्त झालेली आहे. आणि पंचनामे करून काय देणार? निवडणुकीच्या पूर्वीचा जी आर देणार, जी आर नुसार देणार की नव्यानं जी आर काढून हात आकडता घेऊन करणार, हा आता आम्ही बघतो आहोत. त्याचे पंचनामे करायचे आधी जरी दिले असले तरी ही मदत तातडीनं देण्याची आवश्यकता आहे. आणि हेक्टरी पन्नास हजार रुपये, कारण काहीच पीक शिल्लक राहिलं नाही. यांनी एक रुपये पीक विम्याचा सोंग केला, तो कॅन्सल करून टाकला, तो रद्द केला, शेतकऱ्यांना पैसे भरायला लागले. त्यातले जे ट्रिगर आहे त्यानुसार तर ते पीक विम्याच्या कक्षेत आता येतच नाही अतिवृष्टी, म्हणजे कशात येते मग शेतकऱ्याला काय मिळणार? हे नव्यानं पाच ट्रिगर दिले, त्यामध्ये तर शेतकरीला पीक विम्याचा फायदाच होऊ शकत नाही आणि शेतकऱ्याच्या खिशातून त्या पीक विमा कंपन्याला पैसे पण भरून घेतले. पण इतका नतभ्रष्टपणा मला पाहिलं नाही मी. मुळात काय होतं की तुम्हाला कर्जमाफी देतो म्हणून तुम्ही सांगितले, पहिल्यांदा कर्जमाफी द्या, शेतकरी त्या कर्जात बुडालेला आहे आणि हेक्टरी पन्नास हजार रुपये देण्याची तयारी ठेवा तरच हा शेतकरी सावरेल, अन्यथा पूर्ण खरीपाचं पीक, सोयाबीन, कापूस आणि इतर पिकं सर्व नष्ट झाले आहेत. ढगफुटी रोज पाणी आणि सोळा ऑक्टोबर पर्यंत पाऊस दाखवतोय, सोळा ऑक्टोबर पर्यंत. म्हणजे हे जर झालं तर Maharashtra तला शेतकरी वाचणारच नाही. त्यामुळं सर्व कामं गुंडाळा, काय ते पण समृद्धी समृद्धी हे ते आणि सगळं करून सोडून शेतकऱ्यांना मदत करा, तरच हा शेतकरी वाचू शकेल, असं आमचं सरकारला आव्हान आहे.
दिवाळीपूर्वी मदत जे आहे खात्यात जमा होईल असं सांगितलं जात आहे, मात्र ज्या परिस्थिती परिस्थिती आहे, पूर्ण पीकच उद्ध्वस्त झालं असल्यामुळे कसं होणार आहे?
नाही आनंद <clears throat> काय ते थातूर मातूर देऊन दोन हेक्टर पर्यंत तेरा हजार रुपये देणार आणि त्या तेरा हजार रुपयामध्ये काय होईल? त्यामुळं पन्नास हजार रुपये हेक्टरी जर देत असाल तर काहीतरी मदत होईल. त्याचं पेरलं ते बाकी पिकाचं तर नुकसान भरपाई होऊ शकत नाही आणि कोणताही सरकार देऊ शकत नाही हे आम्हालाही कळतं, पण किमान तेवढा दिला तरच तो शेतकरी थोडा तरी सावरू शकेल आणि कर्जमाफी करणं हे आवश्यक आहे. तुम्ही आता नवीन जी आर जो काढला तो जुना जी आर बदलला, निवडणुकीपूर्वी मतं घेण्यासाठी काढलेला, म्हणजे ही तर बेमानी आहेच ना शेतकऱ्यांशी. मतांसाठी वेगळा जी आर, निवडणुकीच्या पूर्वी मतं झाल्या झाल्यानंतर वेगळा जी आर. त्यामुळं दिवाळीपूर्वी द्या, पण पन्नास हजार रुपये हेक्टर प्रमाणे द्या, आम्ही तुमचं स्वागत करू.
अ, मेळावे होते आहे, चिंतन शिबिर राष्ट्रवादीचं नुकतंच पार पडलं, आता काँग्रेस जे शिवसेनेचा निर्धार मेळावा होत आहे, कशा पद्धतीने पाहता? म्हणजे भाजपच्याच बालेकिल्ल्यात मित्र मेळावे आहे.
युतीचेच जे पक्ष आहेत ते आपसात भांडत आहेत विदर्भासाठी.
आम्ही नांदा सौख्य बरे म्हणतो त्यांना, पण ते नांदा आता त्यांना भांडण काय, वर्चस्वाची लढाई आहे तिघांची, पण ते भाजपाच्या हातात दोर आहेत ना. किती चिंतन शिबिर घेऊ द्या, किती मनन शिबिर घेऊ द्या, किती काही शिबिर घेऊ द्या, पण भाजप म्हणेल ए इधर चलो, ते त्याला अं, काय म्हणतात त्याला, शोले पिक्चरच्या जेलरचं ऐकावंच लागेल. आधे इधर जाओ, आधे उधर जाओ, इधर इतने जाओ, उधर उतने जाओ. त्यांच्या हातात आहे काय? कारण त्या बैलबंडीचे कासरेच मुळात देवेंद्र फडणवीसांच्या हातात आहेत. त्यामुळं त्यांना जिकडे ते मनानं चालू शकत नाही, फक्त आता दाखवत आहेत, पण ते म्हणतील इकडे चलो तर त्यांना त्याला तिकडेच जावं लागेल. लेफ्ट चलो म्हणलं तर लेफ्टला, राईट चलो म्हणलं तर राईटला जावं लागेल. यापेक्षा त्यांच्या हातात काही नाही, कारण भाजपच्या मर्जीवर ही मंडळी त्या सत्तेमध्ये आहे.
Thank you, thank you.
Thank you.
ये रे.